नाशिकमध्ये अठरा मे रोजी युनिटी फाउंडेशनतर्फे भव्य मदर्स डे फॅशन शो, अभिनेत्री स्मिता गोंदकर यांची प्रमुख उपस्थिती. आई मुलगी आणि आई मुलगा वॉक ठरणार खास आकर्षण. दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी यशवंत हॉल, नांदूर नाका, नाशिक या ठिकाणी दुपारी बारा ते पाच मातृत्वाच्या नात्यांना सन्मान देत आणि समाजात महिला सक्षमीकरणाचा संदेश देण्यासाठी युनिटी फाउंडेशनतर्फे नाशिकमध्ये मदर्स डे निमित्त भव्य फॅशन शोचे आयोजन करण्यात आलंय. या खास कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरणारे आई मुलगी आई मुलगा आणि यांचा अनोखा रॅम्प वॉक, ज्यामध्ये विविध वयोगटातील मातांचा सहभाग असणार आहे. या कार्यक्रमात प्रसिद्ध मराठी चित्रपट अभिनेत्री स्मिता गोंदकर या मुख्य पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार असून त्या सहभागी मातांना सन्मानित करतील आणि मातृत्वाबद्दल आपल्या भावना व्यक्त करतील. युनिटी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा ॲडव्होकेट एकता कदम यांनी कार्यक्रमाविषयी माहिती देताना सांगितले की मातांच्या नात्यांना सन्मान देणे, त्यांच्या योगदानाची जाणीव समाजाला करून देणे आणि महिलांच्या सक्षमीकरणाचा संदेश पोहोचविणे हा आमचा उद्देश आहे. या कार्यक्रमात नाशिकमधील विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून संपूर्ण शहरात या उपक्रमाबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. नाशिककर नागरिकांनी या प्रेरणादायी आणि भावनिक कार्यक्रमाला उपस्थित राहून मातृत्वाचा सन्मान करावा असे आवाहन आयोजकांनी केले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी व्यवस्थापक विजय कानडे, सुरगाणा.